हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. मी दीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज सकाळी सकाळीच मिस्टर गावावरून परत आलेले होते, म्हणजे राखीवरून परत आलेले होते. मी लवकर आलेले होते. तर त्यांनी आल्यानंतर आहे ना, सासूबाईंनी त्यांच्याकडे खूप सारा असा भाजीपाला दिलेला होता, जो की खानदेशी आहे बरं का बऱ्यापैकी, ज्यामध्ये की कंटोरले, कटोरले, आता काय म्हणतात ते मला माहीत नाही. काही ठिकाणी कंटोरले म्हणतात, काही ठिकाणी कटोरले म्हणतात. आता मी खूप ठिकाणी वेगवेगळं ऐकलेलं आहे त्याबद्दल. त्यानंतर आहे ना, सोबतच त्यांनी चिगळची भाजी, घोळची भाजी ही सुद्धा पाठवलेली होती, वांगे पाठवलेले होते आणि भरपूर काही पाठवलेलं होतं. तर तेच इथं मला सॉर्ट आउट करून ठेवायचं होतं. ते सकाळी आलेले होते, त्यामुळे मी सकाळी काही आवरलं नाही, कारण की चार वाजता उठून कोण आवरत बसेल. त्यामुळे ना जेव्हा मला टाईम भेटला त्यावेळेस मी आवरायला बसले. आता हे जे तुम्हाला कारल्यासारखे दिसत आहेत ना, याला कटोरले म्हणतात. तर हे मला आहे ना, ज्यावेळेस माझं लग्न झाल्यानंतर मी सासरी गेले ना, त्यावेळेस मला या खानदेशी भाज्यांबद्दल कळायला आलं. आणि ही जी भाजी आहे ना, ही घोळची भाजी आहे, म्हणजे चिगळची भाजी आहे. आमच्यामध्ये चिगळची भाजी म्हणतात का चिवळची भाजी. आता भरपूर डिफरंट डिफरंट नाव आहे. मला घोळची भाजी, चिवळची भाजी, चिगळची भाजी हे खूप मी ऐकलेलं आहे. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही म्हणू शकतात. तर असं काही मला तिकडून वानोळा आलेला होता. असं काही नाही, मला दोन्हीकडून वानोळा येत असतो, माहेरीकडून आणि सासरीकडून पण. तर ते व्यवस्थित मी ऑर्गनाईज करून घेतलं, सेपरेट करून घेतलं. त्यानंतर आहे ना, लगेचच मी ना सगळं जे डीमार्टमधून सामान आणलेलं होतं ना, ते एकदा स्वच्छ धुवून घेणार होते. आणि ह्या जे जार्स आहेत ना, या जार्स मला खूप जास्त आवडतात. ऑनलाईन बघायला घेतलं ना तर हे खूप जास्त महाग येतात, पण डीमार्टमध्ये खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये मला हे भेटलेल्या होत्या. आता कोणतंही वस्तू असो, ती एकखट्टी अजिबात होत नाही. तसंच किचनचंही आहे. आता किचनमधलं जे सामान आहे ना, ते हळूहळू साचत असतं. ज्यावेळेस लग्न झालं होतं ना, त्यावेळेस माझ्याकडं मोजकंच सामान होतं, पण हळूहळू म्हणत म्हणत आहे ना, त्यामध्ये खूप असं साचलं. त्याबद्दल हेच आहे, मी कुठंही गेले ना, तिथून एखादी वस्तू घेऊनच येत असते किचनसाठी. त्यामुळे ना ते वाढतच जातं, कमी होतच नाही. आणि हे जे जार्स आहेत ना, यांच्याबद्दलही मला इतकं ऑब्सेशन आहे माहिती का. मी ज्यावेळेस पण छत्रपती संभाजीनगरमध्ये जाते, डीमार्ट नक्कीच व्हिजिट करते फक्त या जार्ससाठी. या जारसोबत माझा बाकीचा खर्चही होतो, पण हे जार्स मात्र मी दरवेळेस परचेस करते. आणि असे मला आहे ना, कमीत कमी बारा तरी हे सेट कंप्लीट करायचं आहे. आता सध्या माझ्याकडे हे चार झालेले आहे, अजून आठ मला कंप्लीट करायचे आहेत. आणि हे जार्स आहेत ना, कम्प्लिटली एअरटाईट आहे आणि खूप छान क्वालिटीचे असतात, त्यामुळे हे खूप भारी वाटतात मला आणि किचनमध्ये खूप एस्थेटिक लुक येतो.
इथे मी काही प्लेटिंगसाठी प्लेट आणलेल्या होत्या, त्या देखील इथे मला स्वच्छ करून घ्यायच्या होत्या. मी काय केलं, या ज्या प्लेट्स आहेत ना यांना थोड्या वेळ पाण्यात भिजत घातलेलं होतं आणि त्यानंतर हे स्टिकर खूप इझिली निघून गेलेले होते. त्यामुळे यांना खूप जास्त घासण्याची मला अजिबात गरज पडली नाही किंवा गरम असं काही करण्याची गरजही पडली नाही. तसंही ते प्लास्टिकच्या आहेत, म्हणजे प्लास्टिक नाही, वेगळंच काहीतरी मटेरियल आहे, त्यामुळे त्यांना गरमही करता येत नाही. त्यामुळे यांना भिजत ठेवलं आणि स्टिकर काढून घेतले. त्यानंतर हे जो काही भाजीपाला होता ना यांना मी एकदा स्वच्छ धुवून घेतला, जेणेकरून याला स्टोअर करताना आहे ना हे स्वच्छ होतील. माझ्या सासूबाईंना आहे ना एवढं माहीत आहे की मला निवडायची कामं अजिबात आवडत नाही, त्यामुळे त्यांनी ना मला मुगाच्या शेंगा डायरेक्ट सोलून पाठवलेल्या आहे. बघा तिकडे जो कॉर्नरमध्ये तुम्हाला ग्रीन जो स्ट्रेनर दिसतोय ना त्यामध्ये अक्षरशः सोल सोलून दिलेले आहे ना मुगाच्या शेंगा आहेत. म्हणजे त्यांना इतपत माहिती आहे की हिला जर अशा शेंगा दिल्या ना ही अजिबात काही करणार नाही. त्यांनी अक्षरशः मला सोलून दिल्यात त्या. तर तेच इथं मला व्यवस्थित करून घ्यायचं होतं. आणि ही जी चिवळची भाजी आहेत ना ही भाजी धुवायला खूप जास्त वेळ आणि पाणीही लागतो, कारण की ही इतकी जास्त रानटी भाजी आहे ना, म्हणजे ही अक्षरशः गवतासारखी ना उगवलेली असते, त्यामुळे याला खूप जास्त माती असते, म्हणून याला खूप जास्त व्यवस्थित धुण्याची गरज असते. तर त्यामुळे मला इथं खूप वेळ लागला होता ही भाजी धुण्यासाठी. त्यानंतर कसं तरी धुवून घेतलं आणि लगेचच मला फोन आला. या फोनची वाट मी सकाळपासून बघत होते आणि फायनली मला ते पार्सल रिसीव्ह झालं. तर मी ना एक रिंग लाईट मागवलेली होती. बऱ्याच दिवसापासून मला रिंग लाईट हवीच होती, घ्यायचीच होती. तर खूप रिसर्च, शोधाशोध वगैरे केली आणि त्यानंतर ही क्रेओ ब्रँडची माझ्याकडे ही बारा इंच एवढी मोठी रिंग लाईट मी ऑर्डर केलेली आहे. बघूयात आता रिव्ह्यू वगैरे कसा येतो काय नाही, तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. बघूयात आता काय होतं आणि काय नाही. पण याची प्राईस आहे ना, मला सेल चालू होता मागे ॲमेझॉनवरती, त्यामुळे ही मला खूप अफोर्डेबल रेंजमध्ये बसली. अक्षरशः मला हे सातशे ते साडेसातशेच्या दरम्यान बसलेली होती. त्यामुळे ना मला याची क्वालिटी खूप छान वाटली होती. पण आता रियालिटीमध्ये बघूयात. आणि ही जी आहेत ना ही फक्त वरची रिंग लाईट आहे, त्याच्या खालचा जो स्टँड आहे ना तो माझ्याकडे ऑलरेडी होता, पण तो स्टँड आहे ना मी फक्त ना शूट करण्यासाठी घेतलेला होता, पण तो तितका एवढा मला कामी नाही आला. मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे, याच्यावरती आपण एखादी रिंग लाईट घेऊन टाकू. त्यामुळे इथं मी रिंग लाईट वगैरे घ्यायचं ठरवलेलंच होतं आणि फायनली आज तो दिवस आलेला होता. माझी जी मनाची इच्छा होती ना ती आज पूर्ण झालेली होती. इथे मला आहे ना खूप कन्फ्युजन होत होतं की हे रिंग लाईट कशी बसवायची वगैरे, आणि फ फर्स्ट टाइम मी हे अनुभव घेत होते रिंग लाईटचा, त्यामुळे थोडंसं वेगळं आणि एक्साइटमेंट खूप जास्त होती.
या रिंग लाईटला मला बऱ्याच वेळ डोकं लावावं लागलं. त्यानंतर मला कळलं की हे फंक्शन कसं करतं, कारण की ना हे थ्री सिक्स्टी डिग्री रोटेट पण होतं, हे मला माहीत नव्हतं. आणि मला असं वाटायचं की हे पडतं की काय, पडतं की काय, म्हणून मी याला खूप काळजीपूर्वक हँडल करत होते. आणि नंतर मी खूप सारा मॅन्युअल, त्याच्यानंतर यूट्यूबवरचे व्हिडिओ वगैरे बघितले आणि नंतर याला व्यवस्थित असं असेंबल करून घेतलं. खूप छान लुक येत होता आणि महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये आता वाटत होतं की हा कोणीतरी यूट्यूबर आहे. रिंग लाईट असलं की घरामध्ये वाटतंच असं मला वाटतं बरं का. तर खूप छान वाटत होतं की फायनली माझी रिंग लाईट आलेली आहे आणि टेस्टिंगची वेळ आलेली होती. माझं पण इथं अजिबात कॉन्फिडन्स होत नव्हतं की हे इतकं छान वर्क करत आहे म्हणून. खरंच तुम्हाला सांगते, ही रिंग लाईट आहे ना खूप मस्त आणि अफोर्डेबल रेंजमध्ये मला बसलेली आहे आणि क्वालिटी तर खूप मस्त निघालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे मला दोनशे दिवसाचं याच्यावरती वॉरंटीचं पण हे इश्यू झालेली आहे. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, हे काही पेड प्रमोशन नाही आहे, कोलॅबरेशन पण नाही आहे, त्यामुळे ना तुम्ही असं समजू नका, हे मी माझ्या पैशाने खरेदी केलेली आहे. ही जी रिंग लाईट आहे ना, याचा जो ब्राईटनेस आहे तो आपण आपल्या गरजेनुसार कमी अधिक देखील करू शकतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे तीन वेगवेगळ्या प्रकारचे यामध्ये लाईट आहे, ज्यामध्ये की वॉर्म, ओशनिक आणि नॅचरल असे तीन प्रकारचे यामध्ये लाईट आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ब्राईटनेस कमी अधिक होतं. आणि यासोबतच आहे ना मोबाईल होल्डरसुद्धा आलेलं होतं, जे की तुम्हाला सेंटरमध्ये दिसत आहे. आणि यामध्ये मला एकच ड्रॉबॅक वाटला, यासाठी ना आपल्याला जो चार्जरचा जो मेन सॉकेट असतो ना तो इथे खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये आपल्याला हे प्लग इन करावं लागतं आणि नंतरच आपल्याला हे चालू करता येतं. इथं मला असं वाटलं होतं की आपण जसं जी पिन येते ना, जसे की आपली दुसऱ्या कोणत्या इलेक्ट्रिक डिव्हाइससाठी असते तशी पिन असेल, पण तसं नव्हतं. याला आहे ना आपल्याला आहे ना जे कनेक्ट करण्यासाठी ना अडॅप्टरची गरज लागणारच होती. तर हे मला हे इथं निगेटिव्ह पॉईंट वाटला, पण बाकीचं सर्व काही ओव्हरऑल ठीक होतं. आणि ही हॅलो कंपनीची आहे. चला असो, खूप झाली तरी आता आहे ना कामाला लागूयात. बराच वेळ यामध्ये गेला माझा आणि तोपर्यंत प्रथमनी बघा इकडं सर्व बाथरूममध्ये पाणी पाणी करून ठेवलेलं होतं. मला तर निस्ता धाक पडला होता की याला काय सर्दी होती की काय. आणि आज त्याची आत्या पण येणार होती, त्यामुळे ना मला खूप जास्त टेन्शन येत होतं की मला हे करायचंय, ते करायचंय, हे करायचंय, ते करायचंय आणि टाइमची खूप जास्त कमतरता होती. त्यानंतर मी सर्वात आधी डिसाईड केलं की आता सर्वात आधी आपण प्रथमला झोपी घालायचं आणि नंतरच कामांची सुरुवात करूया. इथे प्रथमला मी बारा वाजेपर्यंत झोपी घातलेलं होतं. नंतर म्हटलं की चला उद्या जन्माष्टमी आहे, त्यानिमित्तानं आजच देव वगैरे घासून घेऊ, जेणेकरून उद्या लोड नको यायला. आणि तुम्हाला मी काही दिवसापूर्वी हे हॅपी प्लॅनेटचं जे ब्रास क्लीनर आहे ना, हे शेअर केलेलं होतं. पण हे माझ्याकडून आहे ना उन्हात ठेवण्यात आलं आणि हे बघू शकता तुम्ही, हे बऱ्यापैकी ऑक्सिडाईज झालेलं आहे. मला तर वाटलं होतं की आता हे ऑक्सिडाईज झालंय, आता हे काम करतं का नाही बघूयात आता. पण लकीली हे काम केलंय, फक्त याचा कलरच फेड आउट झालेला आहे. त्यानंतर देवपूजा वगैरे झाली आणि नणंदबाईंना मी घेऊन आले घरी. आणि घरी आल्यानंतर मी इथं झटपट असे ज्वारीचे धिरडे बनवले होते त्यांच्यासाठी. तसं हे ट्रॅव्हलिंगमधून आलेले आहे, त्यामुळे हेवी काही होणार नाही म्हणून लाईट असे धिरडे मी बनवून दिलेले होते. आणि प्रथमलाही खूप जास्त आवडतात, त्यामुळे ठीक वाटले मला. त्यानंतर आहे ना इथं त्या जेवण करत होत्या आणि मी त्यांना सांगत होते की मी अशा प्लेट्स घेतल्या, कशी आहे, तुम्हाला आवडली का? माझं म्हणजे माझी सवयच आहे ती, मी काही घेतलं ना मी सगळ्यांसोबत शेअरच करते. तुम्हाला कसं वाटलं, तुमचं ओपिनियन काय, हे विचारण्याची मला जरा जास्तच आतुरता असते. इथं बराच वेळ गप्पा मारत मारत मी स्वयंपाक कंप्लीट केला आणि त्यानंतर आहे ना इथं मी जेवायला घेतलं. आणि त्यानंतर प्रथमही उठलेला होता, त्याला व्यवस्थित आवरून वगैरे घेतलं. तोपर्यंत संध्याकाळचे चार वाजलेले होते. त्यानंतर आहे ना आम्ही ठरवलं की बाहेर जायचंय म्हणून नणंदबाईंना थोड्याशा राख्या वगैरे घ्यायच्या होत्या. तर मला बाहेर आहे ना उद्या जन्माष्टमी आहे, तर इथे इतके क्यूट क्यूट असे झुले दिसले की नाही, मला असं वाटत होतं घ्यावा की काय, पण नाही म्हटलं नको, उगाच खर्च नाही, या वर्षी तर नाही पण पुढच्या वर्षी मात्र मी नक्कीच घेईल, हे मी ठरवलेलंच होतं. आणि सोबतच आहे ना मार्केटमध्ये उद्या इंडिपेंडन्स डे आहे, तर त्याचंही खूप सारं सामान आलेलं होतं, हे असं काहीतरी. आणि हे बघून आहे ना मला लहानपणीची आठवण आहे ना माझ्या डोळ्यासमोरून गेली. सोबतच उद्या जन्माष्टमी तर आहे, त्यामुळे ना इथं बघू शकतात इतके सुंदर सुंदर असे आभूषण होते बालकृष्णाचे, मला खूप जास्त आवडत होते. मन इतकं हे होत होतं माझं की हे घेऊ का ते घेऊ, हे घेऊ का ते घेऊ. म्हटलं शांत बसा, आपल्याला जे गरजेचं आहे तेच घ्यावं म्हटलं. आणि मी हे काहीही नाही घेतलंय, कारण की मी ठरवलेलं होतं की यावर्षी मी काही जन्माष्टमी वगैरे काही सेलिब्रेट नाही करणार, बाहेरच करेल. पण नेक्स्ट वर्षी मी नक्कीच करेल, त्यावेळेस तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. पण ठीक आहे, यावर्षी नाही जमणार ते माझ्याकडनं, कारण की प्रथमही खूप लहान आहे आणि एकटीकडून नाही होत एवढं सर्व. त्यानंतर आहे ना घरी आलो आणि इथे आहे ना मी जी सकाळी मी तुम्हाला घोळची भाजी दाखवली ना, म्हणजे चिवळची भाजी, ती इथे करायला घेतली. तर इथं मी झुणका बनवला होता चिवळची भाजीचा, खूप मस्त लागतो. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल ना तर मी तुम्हाला आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, नक्की चेकआउट करा. जेवण वगैरे आवरलं, नंतर भांडे देखील आवरले. म्हटलं चला कुठून तरी वॉक करून येऊया. तर बाहेर गेल्यानंतर इथे ना आमच्याकडे ना भाजी मंडीचा हा एरिया आहे, पण आजकाल आहे ना तो गणपती बाप्पांसाठी दिलेला आहे. तर बघू शकता इतके सुंदर सुंदर गणपती बाप्पा होते इथे, खूप सुंदर होते. आतमध्ये काही जाता आलं नाही, पण नंतर मात्र मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. खूप सुंदर होते. आणि यामधला जो व्हाईट कलरचा गणपती बाप्पा आहे ना तो मला खूप जास्त आवडला होता आणि खूप सुंदर वाटत होतं.
आणि तुम्हाला मी मागच सांगितलं होतं, आमच्या शेजारीच आहे ना कृष्ण मंदिर आहे. तर बघू शकतात इतकं सुंदर तिथं डेकोरेशन चालू होतं. आणि त्यांनी मला ना अक्षरशः सांगितलं की थांबा मॅडम, आम्ही तुमच्यासाठी लाईट ऑन करतो, तुम्हाला जर क्लिप घ्यायची असेल ना. तर त्यांनी स्पेशली माझ्यासाठी हे लाईट्स ऑन केलेले होते आणि इतकं सुंदर डेकोरेशन त्यांनी इथं केलेलं होतं ना, खूपच छान वाटत होतं. उद्या तशी जन्माष्टमी आहे तर इथे खूप मोठं सेलिब्रेशन होईल, तर मी तुम्हाला उद्या नक्कीच दाखवेल. पण आज आहे ना कोइन्सिडेंटली आम्ही जाऊन आलो इथे, कारण की म्हटलं उद्या खूप गर्दी होईल, तर शक्य झालं तर करूनच येऊ दर्शन वगैरे. तर गेल्यानंतर इथे असा सरप्राईज भेटला की नाही छानसं, बघून आहे ना मन खूप खुश झालं. मंदिरामध्ये उद्याची सकाळची तयारी खूप जोरात चाललेली होती, कारण की उद्या स- म्हणजे तशीही इथे ना दररोज सकाळी पाच वाजता आरती होते, पण उद्याची आरती जरा विशेष होती, त्यासाठी इथं स्पेशली चंदन घासण्याचं काम चालू होतं. म्हणजे एवढं मोठं चंदन त्यांनी घासलेलं होतं, कारण की उद्या कोणती तरी मोठी पूजा आहे म्हणे कृष्ण जन्माष्टमीची, तर ते इथं चालू होतं. आणि ना आम्ही मंदिरामध्ये खूप उशिरा गेलेलो होतो, कमीत कमी साडेनऊ दहाच्या स- दरम्यान. प्रथमची काय तिथून रिटर्न येण्याची इच्छा होत नव्हती, पण बळजबरी त्याला उचलून आणावं लागलं. तर असाच काही आजचा व्लॉग होता. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन इंटरेस्टिंग कॉन्टेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. बाय बाय मंडळी.